मोक्कर माणसानं वाम धरली, जास्त मोठी नाही,
साईज बारकी.
हा छोटी आहे.
पक्काच काम माटे धर पटकन.
खतम. तर मित्रांनो
दिंदर माटी दिंदर पुडी ए च्या पुडी भीती दिसला का तुला?
मार दे मार दे.
हा दे.
मुंडका रटा बस.
ए नाही, दुसरी का बसला, दुसरी का बसला.
मुंडक्यावर रटा म्हणले.
बसला बसला बे, बसून आहे रट्टा, बसून आहे का?
अभि चांगला आहे की रे.
मोक्कार माणूस आपण.
तर मित्रांनो मोक्कार माणसाने खेकडा धरलाय, पाहू शकता.
मजाकच करायला वाटलं मला.
आपल्या घरात.
अरे काय विषय आहे का भाऊ, उगाच एवढ्या दोन
मोकार
पकडला.
मोक्कार माणूस
अजून एक भेटला मित्रांनो, लगेच लगेच मोक्कार माणसाला.
ठीक आहे, एकदा फोडा फोड फोड.
मार हातात मार पकडून दे.
एवढा खेकडे या साईजचे.
Big size.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Hira Fishing मध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम मोकार झालेला आहे. तर मित्रांनो आज आपण नदीला गेलो आणि भरपूर खेकडे आणि वाम पकडले. एक म्हणजे आपण धारेमधले दगड उचलून भरपूर खेकडे पकडले आणि त्यासोबत आपण चांगल्या साईजच्या वामा सुद्धा मारल्या आणि आपल्या भरपूर वामाही गेल्या. तर मित्रांनो आज आपल्यासोबत आहे आपली नेहमीप्रमाणेचीच गँग, बघू शकता. आणि आज आपण भरपूर खेकडे पकडले, आतापर्यंत आपण एवढे खेकडे पकडले नाही. आणि एक म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये एवढी फुल धमाल झालेली आहे. तर बघू शकता ही आहे आपली गँग. तर मित्रांनो आपल्यासोबत Sunil, Bablya, Krishna, Sunil, Bala आणि लक्ष्या आणि आपला बिल्डर आहे.
Hi hi guys, hi hi guys, hi, नमस्कार.
ज्यावेळेस आपण एक व्हिडिओ बनवला होता तो व्हायरल झाला होता. आपले हातपाय वगैरे थंड झाले होते कारण आपण नदीतून आलो होतो. वरती आल्यानंतर भरपूर थंडी वाजाली. तर मित्रांनो आज एवढी थंडी आहे की सांगायचं काही काम नाही, त्यामुळे आपण थोडाफार विस्तू केला. आणि एक म्हणजे रात्रीचे वाजलेत एक, एकच्या वरी झालेत का रे? मोबाईल आहे का कोणाकडे?
पावणे दोन पावणे दोन.
किती वाजले बबल्या बघू दे. एक वाजून चौवेचाळीस मिनिटं. जवळपास एक चौवेचाळीस मिनिट झाले.
मित्रांनो एवढे आपण खेकडे पकडले मोकार मध्ये, दगड उचलून ते बी.
<laughs> व्हिडिओ कडक मध्ये
आजचा मकर होणार आपला व्हिडिओ कडक मध्ये.
येतच पला रे, इकडे कुठं पला पकडला.
लय डेंजर घुसला होता मी ते.
चांगली साईज आहे ना.
थांब मी पकडतो, पकड
अभि उरपाटी हटते.
पकड पकड. काय
गेला का तुम्ही?
वाटलंच लांग्या सोडेल भाऊ.
बघू शकता चांगली साईज आहे ही पण. तर मित्रांनो इथं पण आहे, चांगली साईज आहे.
अबे कसं पकडतो आहे ना कुठं
काचेत अटकला होता.
लांग्या सोडून दिला बरं आहे, घेण्यासारखी साईज आहे याची पण.
ते अटकला होता लांग्या.
तर मित्रांनो या दगडाखाली सुद्धा एक आहे, चांगली साईज भेटली मित्रांनो ही.
घुसला का? अरे हात काढून टाकला होता पकडला म्हणून.
बघ डसल बरं.
दसते लांग्या फाकून आहे आता.
हां, लांग्यात धर फक्त. तुटले तुटले. आता कुठे ठेव त्याला ते मग. हा
बॅटरी चालू आहे मोबाईल.
पोचून आणलं,
चालू आहे पण, हो चालू आहे.
तर मित्रांनो चांगली साईज भेटली, बघू शकता.
पोचून आणलं.
एक ते दीड किलोचा आहे रे.
आणि
बघ ना कसली साईज आहे. मित्रांनो कसली वाम मारली, छोटी वाम आहे.
लांगी लांगी नाही.
तर मित्रांनो बघू शकता नागाची कात आहे पूर्ण जबरदस्त.
इथपर्यंत इथपर्यंत हिरादा इथपर्यंत
हा इकडं पण आहे बघू शकता,
पाच सहा फुट.
इथून आहे, नागाचीच आहे. तर या दगडा खालून सुद्धा आहे, इकडून इकडे तर तिथपर्यंत आहे.
अबे भल्ला मोठा आहे ना, साईज बडी आहे बहुत.
अबे हो की बे, अबे लक्ष माझ्या लय मोठा आहे लक्ष.
घे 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 सुटका घे.
तू धर मग, धर, लक्ष जाईल नाहीत पळून.
सोडू नको एवढं का ते धारे दिसून गेलं
आता मग
मजाकच करायला वाटलं मला,
मोक्कार माणूस आपण.
तर मित्रांनो मोक्कार माणसाने खेकडा धरलाय.
पाहू शकता ही आपल्या घरात
मजाकच करायला वाटलं माझं.
अरे काय विषय आहे का भाऊ, उगाच एवढ्या दोन धरले आम्ही.
मोकार माणूस. अबे अबे झोरा धर झोरा धर झोरा धर झोरा धर धर लवकर लवकर लवकर.
तर मित्रांनो दगडा खालून चांगल्या साईजचे खेकडे भेटत आहेत आपल्याला.
अबे मोकार म्हणून
पकड पकड पकड,
वा वा. अबे
पकडला.
मोकार मोकार माणूस.
अजून एक भेटला मित्रांनो, लगेच लगेच मोक्कार माणसाला.
हा विषय आहे का, आम्ही तशी तीन धरली म्हणतो म्हणतो इथं वायर नाही मोठा घातला
त्याच साईजचे आपल्याला तीन भेटलेत.
बघ धारीला तोंडाच्या.
धारे खाली
तर मित्रांनो आपल्याला खेकडे चांगल्या साईजचे भेटत आहेत याच्या खाली, म्हणजे आपण धारेमधले जे दगड उचलत आहोत.
त्या लक्षाला मगाच म्हणलं मी गोटा उचल म्हणलं हे
हिंगता. तर मित्रांनो डायरेक्ट डायरेक्ट सापडते ते वाप. ए हा तिकडून राहू दे हात, डायरेक्ट घाला हात, सापडते.
हात घाल पहिले. बोट राहू दे
हा
उरपाडी हात घालायची.
थांब थांब थांब, खेकडा हा डाले बिचा.
हा ना खेकडा मी काय म्हणलं पहिले त्याच्या खाली चापला म्हणलं जराशी. चापला दाबून त्या वरच्याला तो थांब मी डुबून मारून टाकू का?
दाबून धर, दाबून धर.
एक गेला, एक एक आहे याच्या खाली, एक धरला
गेलाय, धरला
धर खेकडा धर तुझं खेकडा बघ
ते खेकडा धर.
अबे तिकडे
एक
एक वायर आहे जो
धर ना मग
एक धरला मध्ये त्यानं. वासून राहील तू, धरे वासून राह.
अबे धरा ना मग
अबे छाट ताकद लावायला कसं लावायला पण ताकद.
एक धरून एक
ती बॅटरी नको धरू.
माटी एक धरून एक आहे का अजून?
अबे <laughs> खूपच ताकद लावायला ते छाट.
हं लय ताकद लावायला.
त्या जागेवर मी पाहिजे होतो मग
बघू दे ना. हा छोटी आहे,
काटे बुडवायची.
ह्याच्यात टाक ते मोठं झोर आहे वास होता.
कसलं धरलंय ना.
वासना ते. अबे ती खेकडे याच्यात टाक, खेकडे याच्यात टाक आणि वामत त्याच्यात टाक. खेकडे खाऊन घेतात नुसतं.
नाही खात या वायराला तोडतच नाही काकाच्या तरी.
हे मोठं वासना आहे खेकडे हेरीत निघाले याच्यातून.
टाकून द्या ना काच्यात बी. तर मित्रांनो अजून एक वाम आहे, म्हणजे तिला इळतीने मारलंय.
इकडून हात लाव, इकडून हात लाव, इकडून लाव.
हिंग हिंग दी हे थांब थांब, हात काढ हात काढ.
खतम.
खतम.
बसला.
बसला.
आले आले त्याच्या खाली आले. दाब वरून दाब, पटकन दाब.
हा त्याच आहे बस. गेली का रे?
पकडली.
पकडली.
हम्म पैसे आहे का?
अरे माटी.
तर मित्रांनो हिची साईज तिच्यापेक्षा मोठी आहे रे.
हम्म
भारी इकडे भारी घालून टाकशील पकडलेली ते.
हे बघा
ना थरथर कापली की दवाखान्यात गेला, दवाखान्यात घे.
<laughs> मोक्कर माणूस.
अबे तो बाहेर
हा बाहेर बाहेर बाहेर.
अजून एक आहे ते ते वरी आला. हे हिंगता दगडाखाली चांगली साईज आहे ते पण.
गेला
थांबा थांबा, काहीच करू नका.
अबे
बाहेर घे. याला रट्टा बसलेली आता.
ए, मोक्कार माणूस असणार तू धरणं.
बाळा शक्ती
याला रट्टी बसलेली आता.
तिकडून आहे, तिकडून पाहिजे
हे बघ रट्टा बसला.
हा राहू दे सोडून.
पक्काच काम
हा हा
खतम.
माटे धर पटकन. अबे इकडे बे तीन माटी
तर मित्रांनो
तिथे तिकडून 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 इकडून आहे, इकडून आहे, इकडून हात घाल.
तीन पुढे. ए याच्या पुढी भीती दिसणार का तुला? दहा दहा
थांब
बघायला तुझ्या
नाही हे इकडे आला. हा वापस आला होता.
आला. तर मित्रांनो अजून एक पकडली वाम.
मित्रांनो भाऊ शकता तीन झाले आहेत.
<laughs> तीन पकडले आता जातात आपण.
हम्म.
तिची पण चांगली साईज आहे.
ठीक आला बाबा.
दाबून धर रे बाळा.
बाळा धर.
दाबून धर.
हम्म नाही थांब, आले की नाही?
ह्याला
हा आता धर रे माटी.
दबला.
आता कुठे जाते ते गोटा काढ काय का
आलं का?
हा
दाबला
आता गोटा काढून टाकू. वाड्याचीच भाजी होती याची एखादी.
गेला काय मी?
गेला
नाही रे,
हे आहे
माटी मदत आहे.
गोटा काढतो
म्हटला माटीला मग काय
म्हटलं नाही गेला रे, इकडे आला नाही ना.
माटी दिसते नाही मला. हिंदा मरला.
ए लवकर
मेला.
हो पहिलेच रटा बसलेला हवे वाटायला मला. माटी सोड नको.
आता मोकार माणूस
आता आता बसला बघ त्याला साखर.
आता बसला बाई.
कर माणूस.
मोकार
अबे हे शेपूट वाला नव्हे बे, शेपटी वाला नव्हे.
दुसरा.
हॅलो मित्रांनो, भाऊ शकता अजून सापाला तिकडे तिकडे असला
हा तेवढा मोठा वार जात होता माती.
हिंता हिंता तीन तीन चार खेकडे
हे आली. अबे मोठा निघता हे तीन चार
अबे हिंगता आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
अबे, तीन चार खेकडे आले.
हे पकडेला बारकी आहे का?
ते मधाचा पकड ना बे, बॅटरी मार देत.
पकडला.
हा ते पकड. हे नाही तिकडे आणला. अबे यार तिन्ही तिकडेच नेले.
अबे इकडे आले बी ते हातापाशी मी बुळबुळ करायची.
त्या पायाकडे फेकून दे माती, त्या पायाकडे फेकून दे.
अबे हे डसते बी मला डसते.
अरे डसते डसते आला डसते.
लक्ष पाय का
ठीक आहे टाकू.
लक्ष काय काढ रे तू लक्ष.
पाय काढ. कोणीकडे गेली इकडे?
माटी सोड.
त्याच्या खाली इथे गेले, इथे गेले, इथे गेले सगळे
बातच पळायली खेकडे.
हे बघ तिथे ते तिथला धरला का?
सगळे. इथं आहे, याच्या खाली गेला.
ये नाही मोठा होता रपशप होता.
याच्या खाली एक आहे.
हिंगता हिंगता याच्या खाली हिंगता हिंगता
हे इंचा ना बे, हे गोट्या खाली.
बाळा बाळा बापू लय मोठा
मी पकडतो माईला उठतो.
नाही मोठा.
हे मार,
अरे
मारून टाकलं डायरेक्ट इथे ना.
हे बाहेर पकड पल्लीला आला बघ.
पकडू नका, मारून टाका ना.
हो तेच म्हणाल बाळाला.
अबे या गोट्या खालचा होईल काय?
पाय दे इथं, पाय दे, उठ.
थांब थांब
अबे यार कुठं पाहिजे सोड.
इथं पाय दे, इथं हात धरून, हात धरून,
थांब थांब ए थांब. हे गोट्याला सोड, आराम सोड, आराम सोड.
आरामशीर गोटा सोडून दे.
खाली खाली इकडे सोड ना बापले.
सोडून दे, सोडून दे,
इकडे सोड, इकडे इकडे.
हाय फावडा हाय
सोडून दे तिकडे, सोडून दे, सोड.
पाय काढ पाय काढ सोडलं. काय आहे?
इथं इथं हात धरून राह बबलू, हात धरून राह.
इकडे वर खाली जातो बाळा.
नाही जात तिथं हात धरून राह तिकडे मोठे.
कुठली गोटा आहे? आराम सोड, थांब थांब थांब.
थांब मये हाव ना माटी.
आरामशीर आराम आरामशीर घे.
थांब
आरामशीर.
हिंदा बाळा हिंदा मुंडकं काढायला ती.
खेकडा खेकडा ए खेकडा खेकडा आहे
पुढे
बारकाय बारकाय मुंडकं काढायला.
मग.
खेकड्या देऊ नको रेटा.
दोन दोन हजार.
हे वायर हिंगता
तिकडून उचक, तिकडून उचक,
अबे थांब थांब, वायर मारू दे.
हिंगता हिंगता
अरे मोठा साईज आहे का रे?
उचक तिकडून उचक ना तो दमन.
थांब ना, मारता ए थांब ना.
दोन दोन आहेत, दोन दोन
दोन दोन दोन हजार.
चल, दोन.
दोन दोन एक मार बाळा तू तिकडे कर ना.
मार मार एक मार एक मारला का?
एक मारला.
एक मारला गोटा उचलून घे.
एक भरला.
थांब थांब गोटा उचलून थांब.
बाळाच्या हातात
थांब रे, बोट उचलून बसा.
दुसरा दुसरा थांब थांब बाळा थांब. हा इकडे इकडे
हिंता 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 हाण.
हवे हात हात.
ए माटे तसं मारू नको तू.
हा माडे माडे तू मारू.
हा, गेला निघला.
हिंता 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 फोड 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 बघ.
मेला.
माटे हाताने मार पकडून दे.
मोठी वाम होती काय ते?
पकडू दे ना, फेकू दे ना, गेलं तिथे. मला पकडून दे ना, दोघं दोघं हाताखाली.
बारके मोठे काय नाही.
मी टाकायला नाही ते इकडे तिकडे पळायला.
गोटा कोण उचल म्हणजे तुला?
ए इकडे आणि इकडे बिल्डर त्याच्या हातात दे.
आधी वरचे वरचे गोटे गोटे काढा. वरचे वरचे गोटे काढा.
थांब, पहिले खालच्या कडे लागते.
खप्पा खप्पा टाका.
हा बे वरचे काढून घे.
ते तिकडून उचल, तिकडून उचल. थांब थांब, राहू दे ना बे, राहू दे ना.
ए, मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
तिकडं.
हिंता ना बे दोन आहे.
दोन आहे दोन आहे दोन आहे.
दोन आता दोन रप्स पाय थांब बे.
थांब ना बे, थांबा ना, गोटा करते ना बे, थांबा ना.
ऑर्डर आहे ऑर्डर.
तू धर, मी गोड करतो.
बहीण भाऊ बहीण भाऊ ये
बहीण भाऊ
थांब, तू हात कर, हात कर, सोड.
हे रेडी आहे.
बहीण भाऊ होते मोठी.
पकडला का? पकडला. महादेवा
महादेवा.
दुधी काय?
बहीण बाई दुधी
दुधी नाही मोठा आहे, राहू दे.
दुधी बाळा दूध पाय दूध पाय
इकडून इकडून बघ चांगलं बघ चांगलं.
सोडून दे,
सोडून दे सोडून दे.
सोडून द्या काय
हा
अण्णा बे कसा मारला? थांब थांब.
आला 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 आला, खेकडा पळाला ते, थांब. याच्या खाली आला, याच्या खाली आला.
व्हायरल जाऊ नको, व्हायरल जाऊ हे बा व्हायरल आला व्हायरल
पाय काढ पाय काढ पाय काढ.
वायराला मारा ना बे. मेला.
थांब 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 आरामशीर आरामशीर आरामशीर.
इथं आला इथं
हा हा, अरे हुकला हुकला डबल त्याच्या गोट्याखाली गेला.
थांब.
ती बारकी याच्या खाली आलं याच्या.
वायर तिकडे गेला म्हणलं तर.
नाही रे इतकंच भडकन आला होय रे बा.
अरे तिकडे गेला रे. जाऊ दे.
मी बघला म्हणून सांग.
गेला ते गेला.
याला उचल दक्ष काय का बघायचं.
गेला तर गेला. चला
तिकडा होता इथं.
बाहेर हवी बाहेर हवी.
हन्न मग हन्न
हा हा बरोबर बॅट मार ना बरोबर. हा
खतम.
नाही बसला.
म्हटलं ना
काठी हुबी बसली.
बाहेर सोडून नको, लक्ष मारते वाटत, लक्ष मारतो आता.
पकडला.
पकडला की देव करायला का?
आता
पकड.
मेले मेले एक गेला एक गेला.
ते सोडून दे ते सोडून दे. हिला हाण.
हातावर हातावर बोटावर रे हात काढून टाकू.
त्याकडे पकड हातात.
माया हाण.
मेले.
मेले दोन्ही मेले. खेकडा नाही आधी वाम बघ आधी. खेकडे खूप झाले आता.
मारून टाक मारू नको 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 मारू नको मारू
तर मित्रांनो साप निघला याच्यामधून.
नको मारू नको मारू.
गेला.
काय करा, काय करा, गेला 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 होय.
गेला गेला
इंगला इंगला हे
मोठा बाम होता, मोठा बाम.
माझ्या पाय
वाम नव्हता रे बाबा, ते साप होता.
बाम होता, बाम मोठा.
याला काढ.
बा- पायाने गेला ते.
माहित
इकडे गेला.
वाम म्हणून बरं झालं धरला नाही तिया.
अबे.
ती
अशी भोळवंडी आहे.
हाताने काढ माटी.
टाकू वाटत ना
दिसणार गेलं मला. हाणू का अंदाज रट्टा?
अंदाज नको म्हणजे मारतो.
घाल नसतं
म्हणजे याला त्याला दिसला आणि याला नाही दिसला.
मेला.
ते वायर दिसलाच नाही आणि कोणा ते निघाला.
हाय हाय हाय, वळवळ करायला अबे इथं. थांब थांब थांब, मै बारी आता, मै बारी मै बारी.
ए बाळा बाळा, हा हा हा, तिथं तिथं तिथं. अबे रट्टा दे तिथं.
तिथं झाले बे, रट्टा दे ना, रट्टा दे ना फाडू तू.
हा
थांब.
डोळ दिसायला ना तेवढे यार.
पकडला का?
रट्टा बसून आहे इथं. अबे बाळा रट्टा का चुकते का?
अबे चांगला आहे की रे.
मुंडक इकडं आहे.
हे?
त्याला माहित नाही उडकं कोणीकडे आहे ते.
अबे माझे थरथर लागली तुला. थरथर लागली,
हा, सोड सोड सोड.
झोराकडे.
अबे ते पोत जाईल.
तर मित्रांनो चांगला साईजचा रट्टा बसला याला.
हा मायला रट्टा बसला.
म्हणलं तरी ऐकत नाही हिच्या.
हा, तिच्या बे-
शूटिंग घे तू, शूटिंग माय.
अबे
चैन सिरीज नाही झाली, चैन ढिली झाली.
बॅटरी दा बरोबर पडू नका रे खाली. गेला का?
अरे मायला तुझ्या माहिती नाही.
मेला का? गेला. बसला रट्टा त्याला.
बसता नव्हता निघायचा.
बसला ते
अजून एक आहे.
बॅटरी बाहेर बाहेर. अबे यार.
थांब थांब, बाळा, बाळा, हात बीत घाल, मला मार नको.
अ दाब दाब रे बे.
Hira Fishing किधर जा बरं?
मयाकडे नाही रे बाबा.
अरे कोण
कोणाकडे आहे?
तो तुम्ही आहे की नाही बरोबर?
बाळा
एक फक्त एकच जण गोटे काढा,
हा.
करा मागरा मागरा.
माहित आहे? ते ते गर्द्यानच चालले, माहित आहे?
थांबा इथं.
हा
आता बघ.
गर्द्यानच जाते ते.
डँग्या डॅ डँग्या डँग्या.
हा पकडला. तर मित्रांनो बिग साईज पकडली.
बिग साईज नाही, बारका बारका
अरे कमी मोठा आहे का म्हणजे ते? बबल्या जाते काय? नाही जात ना?
बिग साईज कुठे गेली आपली?
बिग साईज आहे इथं.
हे काय कुत्र
बघू दे.
महादेवा लांगत नाही की बेला.
हाय तुटली तुटली बघ.
अभि उलू सुचू.
अबे पनीर ते बी.
दोन्ही सोडून टाकल्या. घे जाऊ दे आता.
महादेवा ए किसने धुरा कोण आहे आपला? बाय माझ्या यायला
हा.
माझ्या जसे खेकडे येते आता मोठा नाही माझ्याकडे.
आहे का बाळा? धरणा त्या मायला बबल्या.
अबे गेला की
अरे धर ना बबलू.
थांबणे येऊ दे.
काय अबे धरणा गोटा पलटी होय ना गोटा.
मोठा धरा म्हणाला का? ते
बघ रे तो अंडा.
बाहेर आहे त्याच्या खाली.
मोठा सिंगल वायर आहे.
वायर होता याच्या खाली.
थांबा रे.
इकडे बघ, जाईल ना, लक्ष द्या.
त्या लवरला चप्पल घेऊन जा बबलिया.
चिंता पकड आता.
बबलिया त्या लवरला चप्पल घेऊन जा.
बबल्या चप्पल आहे त्यासाठी.
बरोबर हिंडा नसून पकड नाही.
त्या माझ्या
सावंत त्याला घेऊन जाय.
हाय हाय चिंता चिंता.
तीन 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 खूपच मोठा आहे पिल्लू दादी.
दगडाखाली ते शेपूट दिसायला फक्त.
केवढा आहे?
बेटा
तिकडे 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 बघा, तिकडे लक्ष राहू द्या.
हातानं धरा म्हणलं मी त्याला, हातानं धरा म्हणलं त्याला.
थांब पकड तू, मी चुकून हात घालतो.
मला धरला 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 माझ्या धरला.
पकडला का?
मला तुला कसं काय तिकडे येते म्हणून लवड्या मग रट्टा रट्टाला हाणला.
पडशाल पडशाल पडशाल.
बब सोड नको.
पकडा, दोघं जण पकडा जायचं वाटलं दोघं.
थांब थांब दस्ती दे, दस्ती दे,
नाही
ए दस्ती घे रे ते दस्ती.
मुंडका आहे, मुंडका मुंडका आहे माझा.
दस्ती दे, थांब थांब दस्ती टाकू.
मुंडका आहे माझ्याकडे, मुंडका आहे तिकडून धर.
धरला धरला. अबे दोन्ही मानते फक्त ते ए बापू.
अरे किती जण बसाले रे?
सोड ना, सोड माझ्या रट्टा दिलेला आहे. सोड सोडू का?
ये झोरे पकड, ये पकड पकड.
हा.
निशाला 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 निशाला.
हे रट्टा बसला, हे बघ हिंता
हो दिसायला
हो.
हे रट्टा बसलेला.
दिसायला रे बापू.
<laughs>
खेकडा आला वरी, खेकडा आला. हॅलो
हॅलो हॅलो
अरे बुऱ्या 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 मकार
हा.
झालं.
मा
घ्या घ्या लवकर घ्या.
टाका टाका टाका
मक्कार माणसं.
टाक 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 टाक.
हॅलो
खेकडा गेला बेच्या खाली.
बाळा कोणी फेकतो त्याला?
का वायर होता काय रे?
वायर पळून चालली मायला लोकांची दुनियाची.
गाडो पुढे चल.
खपके खपक्यावर गेला. अबे सरप गेलता बे याच्यामध्ये, कुठे गेला?
सरप हिरोळा कोणी गेला बी.
हिरो येतच होता.
हा
अबे मोठा
अबे मोठा आहे.
अबे इकडे आण नको, इकडे आण
अबे
इकडं काला आला
नको
इकडं का
छाट्या.
माय.
आणायला?
वा
इकडून एक गेला बरं एक खेकडा.
याच्या खाली एक आहे आणखी,
आणि एक आहे.
पकडला सुन लिया, बघू दे.
अजून एक आहे याच्या खाली.
हम्म.
म्हणलं ना मोठा खेकडा आहे त्याच्या खाली म्हणाली हे.
चांगली साईज आहे मित्रांनो खेकड्याची.
हिंता हे हे गेला गोट्याखाली गेला.
काय म्हणतो?
अबे हो बे बबल्या पिसा का
तर मित्रांनो आज आपण दगडाखाली भरपूर खेकडे आणि वाम पकडलेत आणि अजूनही आपण खेकडे पकडत आहोत आज. म्हणजे आपण जेवढे होतो पुण्याची रेसिपी खतरनाक होईल आपल्या घरी. मोकार माणसं की जय हो.
चला बे
अबे पलीकडून हातला, पलीकडून हातला.
हाण बे,
अबे हाणीला हाणणी इकडे मुंडका आला हिंता ना.
अबे हन्या
हाण फावडिया.
बसला रे बसला.
वरी चला वरी चला.
तिकडे गेला, तिकडे गेला, ते पळाला ते.
मोठा इकडे या. डबल मामाला बॅट पकडायला इकडे कोण आहे ते?
थांब थांब मामा हॅलो.
मोठा शिंगवा आहे म्हणून इथे, हिंता. मी मारू का तू बोट
अ, खेकडा मोठा इथं खेकडा बघ.
ए खेकडा आहे बे, मोठा आहे
काढू.
तेवढा जोरानं मार.
इकडे दाब.
अंग ए अंगच काढलं नाही त्यानं.
सेवा देऊ नका बे, थांबा.
हिंता खेकडा एवढा मोठा आहे हिंता.
कुठं आहे? केवढा आहे?
मोठा आहे.
हे वायर वायराला हाणू का
अरे वायर आहे ना फावडिया.
हातावर देऊ नको फक्त त्याच्या.
चिंता नाही हाणू.
हाना काय काय करायला काय करायला कुठे गेले की?
हो मरला मरला. थांब थांब, मरला नाही, जिथंच आहे
मरला नाही, त्यालाच आहे त्यालाच आहे.
त्यालाच आहे त्यालाच आहे.
ए धर धर धर.
त्यालाच आहे.
मुंडकं धरणं बाळा, मुंडकं धरणं आहे. अर्धाच आला, जराशीच आला.
अबे कसं करा रे बे?
अबे खेकडा गेला नाही. हिंता इथं तिथं इथं आहे, इथं आहे, या
खेकडा चला का?
सोड
गोट्याला आहे, गोट्याला इथं
धरला.
हो सोड.
हिंता खेकडा
मोठा आहे बे निसटला.
ए झोऱ्या झोऱ्या झोऱ्या.
फावडिया इथं आहे.
कोण बॅटरी धरली? कोण बॅटरी धरली? कोण बॅटरी धरली?
हिंता थांब थांब, बॅटरीचा पकडू का डायरेक्ट?
एक लांगी तुटली का? एक लांगी तुटली हॉटेल हे.
नाही तुटली.
नाही तुटली ना रे.
एक लांगी फेका म्हणलं लक्षाच्या पायाला पाय लक्षाच्या पायाला आला.
चांगल्या साईजचा खेकडा आहे ना, चांगला आहे ना, बरं आहे ना.
मोकार माणूस.
खपक्या मक्कार माणूस मक्कार. उचल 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 दगड उचल दगड उचल माटे उचल दगड.
झालं का लक्ष नाही कोण
वारा वारा
तर मित्रांनो आज आपण भन्नाट खेकडे पकडले. तर मित्रांनो आजचे खेकडे दाखवू तुम्हाला, बघू शकता.
माटे वरी वरी केलं ना.
आ तर मित्रांनो बघू शकता भरपूर खेकडे आहेत आजचे.
जातील रे दमाने. उडी फिडी मारून जाईल ती मासे.
माटे.
एवढा खेकडे आहेत या साईजचे.
Big size.